हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणता ताई आज इकडे कुठं कुठला व्हिडिओ? तर हा व्हिडिओ आहे आमच्या one B H K sorry one R K रूमच्या भल्या मोठ्या टेरेसचं. तर तुम्हाला दाखवते केवढं मोठं टेरेस आहे पहा आमचं. इकडे पाहू शकता सगळीकडे मस्त असं कपडे वाळू घातलेत. हे तर मोठी टाकी आहे. परत इकडच्या बाजूने पण आहे असं केवढं मोठं टेरेस आहे पाहू शकता. परत इकडं मागची बाजू, हे मागची बाजू आहे बघा, टेरेसच्या मागची बाजू म्हणजे खाली पण. आणि इकडं पुढची बाजू, इथं आमचे कपडे सुकत आहेत, इथं दुसऱ्या भाडेकराचे कपडे सुकतात. तेरा रूम आहे तर तेरा इथं तेरा रूममध्ये आहे. एवढं मोठं टेरेस आहे सगळ्यांना सेपरेट सेपरेट. हे आमचं फ्रंट बघा, पुढची बाजू इथून खाली उतरायचं. तर चला आणला टेरेसहून कपडे काढून मस्त असे गड्या घातल्या, गड्या ठेवले कपडे. प्लस परत आल्याच्या नंतर चहा केला, चहा घेतला आम्ही होतो हे काय तिघांचे तीन कप. इकडे स्वराने पण आवरलं, कपडे काढले, मेकअप केला मस्त असा. आता चहा पिणार आहे. तुम्ही म्हणाल स्वराज कुठे गेला, तर स्वराज खेळतोय बाहेर, त्याने पण मस्त असा आवरलेला आहे. तर असू द्या, कसा वाटला आजचा संध्याकाळचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. प्लस टेरेसचा व्हिडिओ पण कसा वाटला ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. तर चला फायनली आले टेरेसवरून कपडे घेऊन, प्लस कपड्याच्या गळ्या मारल्या, घरी घालून ठेवून परत चहा केला. तर इकडे पाहू शकता स्वरा पण आली शाळेतून.
हाय.
आणि स्वरा कप काय करते स्वरा?
चहा पितोय.
स्वराने मस्त असे कपडे बदलले, मेकअप केलाय, आता चहा पिणार आहे. इकडे स्वराज तो पण तयार होऊन बसलाय. काय करतो रे स्वराज?
चहा पितोय.
हां,
चहा पितोय.
तर स्वराज स्वराज पण चहा पितोय, आम्ही सगळे चहा पितोय. तिया चहा प्यायला, तुम्ही म्हणता ना आहो आहो नाही आले का चहा प्यायला? तर अजून आहोची सुट्टी नाही झाली, ते नाही आले चहा प्यायला. तर येते ना आता, अर्ध्या तासाने येणार आहेत अजून अजून. तर आता स्वयंपाक करायचा, संध्याकाळच्या वाजले सहा. तर संध्याकाळचा वाजले सहा, तर आता स्वयंपाक करणार आहे. तर असू द्या, कसा वाटला आज काहीतरी वेगळा मस्त असा व्हिडिओ टेरेसचा, कसा वाटला आमचा वन आर केचा टेरेस नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना शुभरात्री, बाय बाय. जा आता कुठे जायचं.